एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी आज कोल्हापूर दौऱ्यावरती येत आहेत. मात्र त्यांच्या या दौऱ्याला स्थानिक हिंदुत्ववादी संघटनांकडून जोरदार विरोध होत आहे. ओवैसी बागल चौकातील मशिदीत नमाज पठणासाठी येणार असल्याची माहिती समोर आल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने बागल चौकात जमले आहेत. हिंदुत्ववादी संघटनांनी ओवैसींच्या आगमनाला तीव्र विरोध करणार असल्याचा इशारा दिला आहे. यामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस प्रशासनाकडून शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर दुसरीकडे हिंदुत्ववादी संघटनांकडून बागल चौकात ओवैसी आले तर महाआरती करण्याचा इशारा दिला आहे.
मध्ये बागल चौक म्हणजे या कोल्हापुरामध्ये एक तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की एम I एमचे प्रमुख ओवैसी या ठिकाणी कोल्हापूरला येणार होते आणि या बागल चौकामध्ये कार्यालयाचं उद्घाटन करणार होते. सदर कार्यालय हे पार्किंगमध्ये होतं, बेकायदेशीर होतं. महानगरपालिकेच्या निदर्शनात आणून देऊन आपण ते ताबडतोब बंद करायला लावलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर असं समजलं की या ठिकाणी बागल चौकामध्ये जे कब्रस्तान आहे त्या ठिकाणी ते नमाज पठणासाठी येणार आहेत. आज आमचा आमचा कोणत्याही समाजाला विरोध नाही, पण त्याची जी स्टेटमेंट आहे सातत्यानं देशविरोधी, या देशातलं पोलीस हटवा, एक तासात तो या हिंदूंना दाखवतो, दोन हजार सत्तेचाळीसला बुरखा घालणारी पंतप्रधान होणार. जर आम्ही इथल्या मुस्लिम समाजाला सुद्धा विनंती करतोय, जर तुम्ही इथं सहारा देणार असला तर याचा अर्थ आम्ही असा काढायचा काय की इथल्या त्याच्या विचाराला तुम्ही सहमत आहे काय? म्हणून जर या ठिकाणी कोल्हापुरामध्ये हे एम I एमचं जाळं कदापि सहन करणार नाही आणि त्या ज्या ज्या वेळेलाही येतील त्या त्यावेळेला सडेतोड त्यांना उत्तर द्यावं.
आता तुमची भूमिका कशी असणार आहे?
आमची भूमिका या ठिकाणी येणार आहे. आपण इथल्या मुस्लिम समाजाला मी रिक्वेस्ट केलेला आहे, त्यांना तुम्ही मशिदीमध्ये घेऊ नये आणि जर घेतलं तर या ठिकाणी आपण महाआरतीचं आव्हान केलेलं आहे. महाआरती तर करूच, पण यांना निदर्शनं सुद्धा शंभर टक्के करणार.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.